पाहत आहोत जनकार्य न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी एकमेव न्यूज न्यूज चॅनल सी डीसीसी बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करावं घोटाळे करणाऱ्यांच्या कडूनच चौकशी सुरू त्याऐवजी सहकार खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून चौकशी करा आमदार गोपीचंद पडळकर सहकारातून शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे त्यांचा आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे त्यांना सहज आणि सुलभ कर्ज उपलब्ध झालं पाहिजे किंवा सरकारच्या काही सुविधा आहेत सरकारचे काही अनुदान आहेत ते सहजरित्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळायला पाहिजेत परंतु सांगली जिल्हा बँक आहे या बँकेच्या माध्यमातून अनेक घोटाळे सातत्यानं उघड होत आहेत मी स्वतः विधान परिषदेमध्ये या बाबतीमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता 88 शुरुआ है। आने आ, है। आने के है ए टी एटची चौकशी सुरू आहे आणि आता एकोणीस चार दोन हजार चोवीसचं पत्र आहे सहकार आयुक्तांचं आणि डॉक्टर प्रिया दळनर यांची नेमणूक केलेली आहे की जवळपास पन्नास कोटी रुपये जो काही फ्रॉड झालेला आहे चुकीच्या पद्धतीनं त्याची जबाबदारी निश्चित करणं आणि त्यांच्यावरती कारवाई करणं आता तर आ, शाखांच्यामधून मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालेलं आहे फक्त सहा शाखाची माहिती समोर आलेली आहे जवळपास दोनशे एकोणीस शाखा सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सांगली जिल्ह्यामध्ये आहेत जर सहा शाखांमध्ये इतक्या कोटीचा घोटाळा झाला असेल तर अन्य शाखांची चौकशी केल्यानंतर काय परिस्थिती होईल आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी सहकार आयुक्त असतील सहकार मंत्री असतील यांच्याकडं अशी मागणी करतोय की आता जो घोटाळा झाला आहे त्याची चौकशी तुम्ही जिल्हा बँकेच्या अधिकाऱ्यांच्याकडून करतायत अरे हे कुंपण शेत खाते वरिष्ठ पदाधिकारी बँकेचे चेअरमन व्हाईस चेअरमन संचालक हे घोटाळा करतायत आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आता अधिकारी घोटाळा करायला लागलेले आहेत कर्मचारी घोटाळा करायला लागलेले आहेत ला आणि मग तुम्ही त्यांच्याकडून त्यांची चौकशी करण्यात काही उपयोग नाही तर सहकार खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या सगळ्या बाबतची चौकशी नीटपणे झाली पाहिजे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालक हे पूर्णपणे कायद्याचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप असतील किंवा आणखी काही भानगडी असतील तर ते सगळे करतायत तर हे संचालक मंडळ बरखास्त करावं आणि प्रशासक या बँकेवरती यावा अशी मागणी मी मान्य सहकार मंत्री महोदयांच्या करतोय खरं तर त्यांनी हा विषय अत्यंत गंभीरपणे घ्यायला पाहिजे नाहीतर कुठल्याही नेत्याचं नेतृत्वाखाली बँक आहे मग ते काय म्हणतील असल्या कुठल्याही भानगडीत न पडता त्यांनी तात्काळ या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे माननीय जिल्हाधिकारी सांगली यांची जबाबदारी खरं यामध्ये आहे कारण हे सरकारी अनुदान आहे जे दुष्काळीग्रस्त शेतकऱ्यांना मिळतं जे अवकाळीचं अनुदान मिळतंय विम्याचं अनुदान मिळतंय तर हा सरकारी पैसा आहे आणि तो बँकेमध्ये होता एक तर तो शेतकऱ्याला मिळाला पाहिजे होता जर शेतकरी आले नसतील तर तो सरकारकडे परत जायला पाहिजे होता परंतु वर्षानुवर्ष हे पैसे त्या खात्यावरती पडून राहत आहेत आणि त्याच्याकडे जर प्रशासनाचं दुर्लक्ष असेल तर ही गंभीर बाब माननी या आहे माननीय जिल्हाधिकारी यांनाही माझी विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या अधिकारामध्ये या सगळ्या विषयाची चौकशी करून कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये तुम्ही वरिष्ठांशी बोललं पाहिजे ही मागणी माझी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्याकडे आहे घोटाळा होण्याचं कारण काय आहे पंधरा पंधरा वीस वीस वर्ष तेच तेच अधिकारी त्याच त्याच टेबलला आहेत हे संचालकांचे जवळचे नातेवाईक आहेत चेअरमनच्या चे जवळचे नातेवाईक आहेत त्यामुळं ही सगळी परिस्थिती उद्भवलेली आहे ज्या अधिकाऱ्यांना ज्या कर्मचाऱ्यांना तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या सर्वांच्या सरसकट बदल्या झाल्या पाहिजेत आणि त्या तात्काळ जिल्हा बँकेच्या माध्यमातून कराव्यात अशी मागणी आपल्या माध्यमातून मी करतो जणकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा